अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही दाबा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या तृप्ताई किचनमध्ये. अशा सोप्या आणि घरगुती रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग चालू करूयात तीळगुळ बनवायला. इथे मी एक वाटी हावरी, अर्धा वाटी गूळ आणि दोन तीन चमचे तूप घेतलं आहे. आता गॅसवरती एक पॅन ठेवायचा आणि पॅनमध्ये एक वाटी हावरी आधी भाजून घ्यायची. हावरी अशी खरपूस कमी गॅसवरती भाजवायची. हावरी भाजून घेतल्याने काय होते तर आपले तीळगुळ मस्त लागतात. तुम्ही जर अशा पद्धतीने घरच्या घरी तीळगुळ बनवले ना तर तुम्हाला विकत तीळगुळ आणायची गरजही पडणार नाही. आणि असे तीळगुळ केले ना हे आरोग्यालाही चांगले असते. आणि हे तीळगुळ एकदम कमी साहित्यात बनतात आणि थोड्याच वेळात बनतात. आता इथे हावरी भाजली आहे, ती काढून घ्यायची. हे बघा, अशी गार होण्यासाठी एका डिशमध्ये ठेवायची. आता त्याच पॅनमध्ये मी गूळ आणि तूप घालत आहे. आधी तूप टाकायचं आणि मग गूळ टाकायचा. गूळ असा पगळून घ्यायचा. पॅनमध्ये आधी तूप टाकायचं, मग गूळ टाकायचा. मग दोन तीन मिनिटात गूळ आपला चांगला पगळत आहे. एक वाटी हर हावरीसाठी अर्धा वाटी गूळ घेतला. आता गुळाची अशी चाचणी करायची आहे आपल्याला. कमी गॅसच ठेवायचा कारण गुळाची चाचणी ही लवकर होते. आता मी एका प्लेटमध्ये पाणी घेतलं आहे आणि अशा प्रकारे चाचणी झाली की नाही पाहते. हे बघा, पाण्यामध्ये गूळ टाकला आणि गूळ हा कडक झाला, म्हणजेच आपली चाचणी इथे परफेक्ट झाली आहे. आता गॅस बंद करायचा आणि जी हावरी भाजून घेतली होती ती या गुळामध्ये टाकायची. इथून पुढची प्रोसेस आता थोडी फास्ट करायची, कारण गुळाचा लवकर पाक होतो आणि पाकाचा लवकर गूळ होतो. अशी मस्त गुळामध्ये हावरी मिक्स करायची. इथे मी गॅस बंद केलेला आहे.
हे बघा, मस्त आपली हावरी गुळामध्ये मिक्स झाली आहे. आता मी ती एका डिशमध्ये काढते. आता ती एका डिशमध्ये काढल्यावर हाताने त्याचे पटकन असे सुट्टी सुट्टे गोळे करायचे. काही जण याचे लाडू करतात, लाडू केले तरीही चालतात, फक्त फास्ट करायचे, नंतर ते कडक होतात आणि नंतर ते मग एकदा कडक झाले की सुट्टे होत नाही. हाताला थोडेसे चटके बसतात पण चालायचंच, काही नाही होत. आता इथे मस्त मी सुट्टी करून घेतली आहे असे हावरीचे गोळे. पाच मिनिटात आपले तीळगुळ बनवून झालेले आहेत आणि ते पण एकदम कमी साहित्यात. हे बघा, झाले की नाही आपले तीळगुळ, मस्त सुट्टेही झालेले आहेत आणि गोड मस्त खरपूस लागतात खायला. तुम्ही असेही तीळगुळ वाटू शकतात, खाऊ शकतात. आता इथे मी अर्धा वाटी विकतचे तीळगुळ आणि अर्धा वाटी घरी बनवलेले तीळगुळ घेतले. हे बघा, हे तीळगुळ एकत्र करायचे आणि एक एकत्र खायला भारी लागतात, कारण अर्धा वाटी साखरेचे तीळगुळ आणि अर्धा वाटी गुळाचे तीळगुळ, मस्त कॉम्बिनेशन होतं याचं. तयार आहे आपली तीळगुळ. तीळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.